shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या पाच ऑगस्टपासून पवित्र श्रावण हा महिना सुरू होणार आहे. श्रावण महिना हा भगवान शंकराच्या उपासनेचा महिना मानला जातो. त्यामुळे जे लोक श्रावण महिना भक्तिभावाने पाळतात ते या महिन्याच्या प्रत्येक सोमवारी शंकराची आराधना करून उपवास करतात. महिन्यात येणाऱ्या चार किंवा पाच सोमवारी शंकराची यथायोग्य पूजा करून दिवसभर शक्य असेल तर उपवास केला जातो. या दिवशी उपवास केल्याने भगवान शिवशंकर हे आपल्यावरती प्रसन्न होतात आणि इच्छित मनोकामना पूर्ण करतात. श्रावण हा महिना अतिशय शुभ आणि महत्त्वाचा मानला जातो. या श्रावण महिन्यामध्ये माता पार्वतीने कठोर तपश्चर्या व्रत करून याच महिन्यामध्ये भगवान शिवशंकरांना प्रसन्न करून घेतले होते आणि म्हणूनच श्रावण महिन्यामध्ये सोमवारी जर स्त्रियांनी व्रत केलं तर त्यांना अखंड सौभाग्य प्राप्त होतं. पतीच्या आयुष्यातील अडचणी या दूर होऊन पतीला दीर्घायुष्य प्राप्त होतं. म्हणून अनेक स्त्रिया या श्रावण सोमवारी व्रत जे आहे तर ते करत असतात आणि भगवान शिवशंकरांची पूजा देखील करत असतात. असं म्हणतात की या श्रावण महिन्यामध्ये भगवान शिवशंकर हे आपल्या सासरी येतात, म्हणजेच पृथ्वीवरती येत असतात आणि म्हणून या महिन्यामध्ये आपण जी काही सेवा, उपासना, उपाय करतो तर त्या सेवेचं, उपासनेचं, उपायांचं आपल्याला शंभर टक्के फळ प्राप्त होत असतं. या श्रावण महिन्यामध्ये भगवान शंकरांच्या पूजेसोबतच काही महत्त्वाचे नियमसुद्धा आपल्याला पाळायचे असतात, तरच आपण केलेल्या व्रताचं, पूजेचं, सेवेचं फळ जे आहे तर ते आपल्याला प्राप्त होत असतं. आणि म्हणूनच आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत अतिशय महत्त्वाची माहिती शेअर करणार आहे. या श्रावण महिन्यामध्ये तुम्ही एक वेळ मांसाहार केला तरीही चालेल, परंतु श्रावण महिन्यामध्ये ही तीन पदार्थ चुकूनही खाऊ नका, नाहीतर तुम्हाला आयुष्यभर याचा पश्चाताप होईल. घरामध्ये गरिबी, दरिद्री ही आल्याशिवाय राहणार नाहीत. घरातून लक्ष्मी ही काढता पाय घेईल. भगवान शिवशंकर हे तुमच्यावरती क्रोधित होतील. तर असे कोणते पदार्थ आहेत हे आपल्याला या श्रावण महिन्यामध्ये सेवन करायचे नाही, याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही या व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही.
सर्वप्रथम पहा, या श्रावण महिन्यामध्ये आपल्याला मांसाहार हा अजिबात करायचा नाही. मांसाहार हा पूर्णपणे वर्ज्य ठेवायचा आहे. आपल्याला या संपूर्ण श्रावण महिन्यामध्ये आपल्या घरामध्ये मांसाहार हा बनवायचा सुद्धा नाही, तसेच सेवन देखील करायचा नाही. त्याचबरोबर तुम्ही बाहेर जाऊन सुद्धा मांसाहार हा करू नका. श्रावण महिना हा अतिशय पवित्र मानला जातो. या पवित्र महिन्यामध्ये आपलं शरीर हे पवित्र असणं खूप महत्त्वाचं आहे आणि म्हणूनच आपल्याला या श्रावण महिन्यामध्ये मांसाहार हा अजिबात करायचा नाही. त्याचबरोबर आपण सर्वजण या श्रावण महिन्यामध्ये श्रावण सोमवारचं व्रत जे आहे तर ते करणार आहेत. तर हे श्रावण सोमवारचं व्रत करत असताना आपल्याला चुकूनही वरईचं सेवन करायचं नाही. जरी वरई ज्याला आपण भगर म्हणतो तर ती आपण उपवासामध्ये खात असेल, परंतु सोमवारच्या व्रतामध्ये वरई ही पूर्णपणे वर्ज्य मानली जाते. तर चुकूनही कोणत्याही दादांनी किंवा ताईंनी या श्रावण सोमवारी भगरीचं म्हणजेच वरईचं सेवन जे आहे तर ते तुम्हाला अजिबात करायचं नाही. त्याचबरोबर आपण या व्रतामध्ये अनेक प्रकारचे फळंसुद्धा खात असतो. तर हे फळं खाताना यामध्ये आपल्याला फणस जे आहे तर त्याचं सेवन करायचं नाही. फणसाचं सेवन आपल्याला या दिवशी पूर्णपणे वर्ज्य करायचं आहे, कारण सोमवारच्या व्रतामध्ये फणस हा खाल्ला जात नाही. जर तुम्ही या दिवशी चुकून वरई किंवा फणस खाल्लं आणि उपवास केला तर या व्रतास तुम्हाला कुठलंही फळ जे आहे तर ते प्राप्त होणार नाही. म्हणून जे लोक या श्रावण सोमवारचं व्रत करणार आहेत त्यांनी हे दोन पदार्थ उपवासामध्ये आवर्जून तुम्हाला टाळायचे आहे. तसेच या श्रावण महिन्यामध्ये आहाराबाबत सुद्धा काही पथ्य जे आहेत तर ती सांगितली जातात. त्याचं पालन केल्यास व्यक्ती सुखासुखी जीवन जगू शकतो. शास्त्रानुसार श्रावणात आहाराचं पथ्य पाळल्यास माणसाला दीर्घायुष्य सुद्धा मिळतं. श्रावणात भरपूर पाऊस पडत असतो आणि यामुळे आपली भूक जी आहे तर ती खूप जास्त वाढते, परंतु पचनक्रिया जी आहे तर ती आपली मंदावलेली असते. अशा काळात तळलेले पदार्थ पचायला खूप जड जातात. या काळात आपली झोपही पूर्ण होत नाही. सर्दी, खोकला तसेच ताप, डोकेदुखी यासारखे आजार जे आहेत तर ते आपलं डोकं वर काढतात आणि म्हणूनच या काळात आहाराशी संबंधित काही पथ्य जे आहे तर ती पाळली जातात. आहाराबाबत पहिलं पथ्य म्हणजे पावसाळ्यात पचनशक्ती कमकुवत होत असल्याने या काळामध्ये तामसी आहाराचं सेवन जे आहे तर ते करू नये असं सांगितलं जातं. यामध्ये कांदा, लसूण, मांसाहार, मद्य या सगळ्यांचा समावेश जो आहे तर तो होतो. याच आहाराबाबत दुसरं पथ्य म्हणजे श्रावणात पालेभाज्या खाऊ नये. पावसाळ्यात पालेभाज्या पचायला जड असतात. या काळात पालेभाज्यांवरती अनेक सूक्ष्मजीव आढळतात आणि ते सूक्ष्मजीव आपल्या डोळ्यांना दिसत नाही. या भाज्या आपण कितीही धुवून घेतल्या तरीही ते जात नाही, म्हणून श्रावणात पालेभाज्या खाणं आवर्जून टाळावं.
त्याचबरोबर श्रावण महिन्यामध्ये तुम्हाला वांग्याचं सेवन करायचं नाही. वांग्याची भाजी जी आहे तर ती देखील तुम्हाला खायची नाही. श्रावण महिन्यामध्ये वांगं खाणं हे पूर्णपणे वर्ज्य मानलं जातं. त्याचबरोबर श्रावण महिन्यामध्ये कडधान्याचा वापरही कमी करावा. कडधान्य पौष्टिक असली तरी पचायला खूप जड असतात आणि म्हणूनच श्रावणात कडधान्याचं सेवन जे आहे तर ते कमी करावं. तर आता श्रावण महिन्यामध्ये कोणते पदार्थ खावे? तर बघा, श्रावण महिन्यामध्ये मोसंबी फळाचा फळाहार करावा. ही फळं शरीराला अवश्य असलेल्या पोषक तत्वांची गरज भागवते. याशिवाय तुम्ही गहू, तांदूळ, ज्वारी, फळभाज्या, गोड पदार्थ, दही, दूध, तूप, ताक यांचाही आहारात समावेश करू शकता. असं जेवण रुचकर होतं आणि अंगीसुद्धा लागत असतं आणि यामुळे आपल्या शरीराला कुठलाही त्रास होत नाही. या पदार्थांमुळे आपलं पोटही बिघडत नाही आणि आपली तब्येत जी आहे तर ती देखील चांगली राहते. या पथ्यांचं पालन केल्याने आपण निरोगी आणि दीर्घायुष्य जीवन जगतो आणि म्हणून या श्रावण महिन्यामध्ये आपल्याला या नियमांचं पालन आवर्जून करायचं आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.